कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत रत्नागिरी येथील मुस्लिम समाजाचा विश्वास संपादन करण्यास कमी पडलो असल्याची जाहीर कबुली नवनिर्वाचित आमदार उदय सामंत यांनी दिली आहे.
आपण काही तिथं हे केलं का?
काय?
29,000पर्यंत कसे गेले, त्याला काय कारण असेल असं आपल्याला वाटतं?
नाही, एक महत्वाची गोष्ट त्याच्यामधली आहे की ज्या मी 4 निवडणुका आजपर्यंत लढलो त्याच्यामध्ये मला होणारं मतदान हे प्रत्येक बूथवर जर आपण बघितलं तर आहे तसं राहिलेलं आहे. आज सगळ्या बूथपैकी 62 बूथ मी मायनस आहे, बाकी सगळे बूथ मी पुढे आहे. तर ह्या बूथचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर मुस्लिम बांधवांमध्ये जो विश्वास संपादन करायला आम्ही पाहिजे होता तो पुन्हा एकदा यावेळी आम्ही कमी पडलो. परंतु लोकसभेपेक्षा जास्त मतं आम्ही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये घेतली, पण विश्वास संपादन करायला कमी पडलो. भविष्यामध्ये आम्ही ते करू. पण माझी मुस्लिम बंधू भगिनींना देखील विनंती आहे की ज्या फेक नरेटिव्हवर आपण विश्वास ठेवतो तो शेवटी फेक नरेटिव्ह आता बाजूला पडून थम्पिंग मेजॉरिटीनं महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. आणि बाकीच्या प्रोसेसमध्ये मी तुम्हाला सांगितलं की सगळे पदाधिकारी, शिवसैनिक, भाजपाचे पदाधिकारी, मित्र पक्षाचे पदाधिकारी या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं होतं आणि विशेषतः संघानं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं.
तर महाराष्ट्रामध्ये जी लाट आली, सुनामी आली, यामागचं कारण आपण शोधत का? इतिहासामध्ये पहिल्यांदाच तीन पक्षाला एवढं बहुमत मिळालं, यामागचं कारण?
याचं कारण तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की माझी लाडकी बहीण योजना याच्यामुळे 6% मतदान वाढलं महिला भगिनींचं. त्याच्यानंतर हे सगळे फॅक्टर जे मी सांगितले ते लाडका भाऊ म्हणून स्टायपेंडची स्कीम होती, वरिष्ठांना आपण सहकार्य केलेलं होतं, ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य केलेलं होतं, संघानं मतदानाचा आकडा वाढवण्यासाठी काम केलं, या सगळ्याची प्रचिती 234 प्लस आहे.
पण विरोधकांनी याला लाच म्हणून संबोधलंय, म्हणजे मतदानाच्या अगोदर दिलेली ही लाच आहे असं विरोधकांचं म्हणणं.
विरोधकांना स्वतःचा विरोधी पक्षनेता नेमता येऊ नये अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रानं केल्यानंतर ते असं बोलणारच आहेत. आणि मी म्हणूनच मगाशी सांगितलं की जे काही 20, 16 आणि 10 असं काहीतरी आहे त्यातल्या आजूबाजूला कुठं जाणार नाही त्याची दक्षता त्यांनी घ्यावी.
निवडणूक संपली असल्यानं आता सर्वांना बरोबर घेऊन काम करणार आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज नसले असल्याचेही रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
अधिकाऱ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी तुम्हाला टार्गेट केलं होतं, आता तेच तुमच्याबरोबर काम करतील?
नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची माझी भूमिका आहे. कोणी माझ्यावर आक्षेप घेतला, कोणी माझ्यावर टीका केली, कोणी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून राजकीय जीवनामध्ये काय मी त्यांना टार्गेट केलं पाहिजे अशातला भाग नाही. आणि मी माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असं काही केलं नाही. जर माझ्या विरोधामध्ये काम करून त्यांना शांत झोप लागली असेल तर आनंदाची गोष्ट आहे ना. एखाद्या माणसाला गोळी न घेता जर चांगली झोप लागते आणि त्याचं कारण उदय सामंतच्या विरोधामध्ये काम करणं असं असेल तर असंच त्यांनी करत राहावं.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये
सामंत साहेब, फक्त प्रश्न आहे, काय झालंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची जी ऑफर होती ती नाकारली आणि केंद्राची कॅबिनेट मंत्रिपदाची ऑफर होती ती देखील नाकारली आहे आणि एकनाथ शिंदे नाराज आहेत अशा चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात आहेत. नेमकं तथ्य काय, घडतंय काय?
मी रेकॉर्डवर सांगतो, माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नाराज नाहीत. त्यांनी स्वतः परवा रात्री ट्विट करून महायुती ही भक्कम आहे अशा पद्धतीचं ट्विट केलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा सारखा संयमी आणि संवेदनशील आणि भावनाप्रधान नेता होऊ शकत नाही हे मी त्यांना जवळून ओळखतो म्हणून सांगतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की नाराजी ही सूत्रांची माहिती आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत, मुख्य नेते आहेत. आम्ही सगळ्यांनी त्यांना अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामुळे राजकीय रणनीतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील.
रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये शेवटच्या क्षणामध्ये काही उबाठातल्या काही मंडळींनी त्यांना उमेदवार मान्यवर वेगळी चूल मांडली, भविष्यात ते सगळे तुमच्यासोबत येण्यास तयार आहेत असं एक चर्चा आहे, नेमकं काय?
तर दुसरीकडे
मी अजून त्यांच्याशी चर्चा केलेली नाही, परंतु पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये मी त्यांच्याशी चर्चा करेन. आणि मला खात्री आहे की मी मगाशी जे बोललो, मी एखाद्याच्या विरोधामध्ये असला तरी मी उपद्रव देत नाही, मी कोणाची मानहानी करत नाही, मी कोणाची बदनामी करत नाही. माझ्यावर टीका करणाऱ्यांबरोबर देखील मी चांगल्या पद्धतीने वागतो, याची प्रचिती तुम्हाला पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये येईल. फार मोठे जिल्ह्यातले उबाठाचे काही नेते हे आमच्या सोबत आपल्याला आलेले दिसतील. आणि मी परवा देखील सांगितलं की ते येतील, संघटना आमची वाढेल, परंतु आज जे जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे ते शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय, राष्ट्रवादीच्या केलं आणि मित्रपक्षांच्या केलंय. आमचे कार्यकर्ते देखील अतिशय सक्षम आहेत. आणि म्हणूनच काही लोकांची जी इच्छा होती की राजापूरमधनं किरण सामंत पराभूत व्हावेत, उदय सामंत रत्नागिरीतनं पराभूत व्हावेत, शेखर निकम तिकडनं पराभूत व्हावेत, हे सगळे मनसुबे धुळीला मिळालेले आहेत. आणि म्हणून ज्यांच्या मनामध्ये हे होतं त्यांनी आता तरी सुधारलं पाहिजे की आमच्या विरोधामध्ये किती खटाटोप केला तरी मतदार हे आम्हालाच आशीर्वाद देतात, मतदार हे आम्हालाच सहकार्य करतात, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. काही लोक आमचा अस्त करायला निघाले होते, त्यांचा स्वतःचा अस्त झालाय काजी साहेब. आणि 2004ला राजकीय माझा उदय झालेला होता, तसाच 2024ला झालाय आणि तो आता किरणसह झालेला आहे. त्याच्यामुळे आमचा अस्त करणारे अस्ताला गेलेले आहेत.
सर, उबाठाकडनं आपल्याला
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.